हाय मित्रांनो, तर आज आपल्याला करायचं आहे चकल्या. तर चकल्याची आज पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, काय काय टाकणार आहे काय काय नाही. म्हणजे मी जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे चकला, म्हणून <laughs> चकल्या सॉरी. तर बघू शकता तुम्ही, चला तुम्हाला दाखवते. आणि हो का, हे कढईमध्ये आता मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये म्हणजे काय टाकले तर मिक्सरमध्ये मी ते नाही दाखवले. तर काय बघा, कोथिंबीर, जिरं, अद्रक, लसूण याचं पेस्ट केले याच्यामध्ये, म्हणजे पाणी टाकून तर पेस्ट बारीक बारीक पेस्ट केले आणि हे टाकले पाण्यात गरम करायला. आणि ह्याच्यातच असं काय करणार आहे आता हे चकलीचे, कारण मी 2 किलोचं पीठ मळणार आहे, कारण आमच्या घरात चकल्या खूप आवडतात. आणि ह्याच्यातच थोडं 2-3 लाल मिरच्या पण टाकले आणि परत हे 2 चकलीचे मसाले पण टाकणार आहे. आणि हे बघा तीळ, पांढरे तीळ, मीठ वगैरे सगळं टाकणारच आहे. आणि महाराजांना बसवले पीठ मळायला बघा, कारण ते काही पीठ मळणं मला काही जमणार नाही, त्यामुळं, कारण त्याला जोर लागतं चकलीचं पीठ मळायला, त्यामुळं. तर बघू आता कसं होतं चकल्या. थोडं पाणी गरम करून घेते कारण चकली मळायला, आणि त्याच्यानंतर तेल पण मी गरम करूनच घेणार आहे. बघू शकता आता हे दोन्ही मसाले आहेत ना, ते टाकते कापून. शकता पाणी गरमच होत आले आता. आणि इथं तेल गरम करायला ठेवले. आणि हे बघा पांढरे तीळ, हे मसाल्याच्या ह्याच्यामध्ये आहे सगळं, तरी पण आपण आपलं जास्त टाकायचं आता. पाणी गरम झाले, तेल पण गरम होत आले, मस्त तीळ टाकून पीठ मळू आता. बघा आता तीळ पण टाकले, तेल पण गरम झाले बघा. मीठ आपल्या चवीनुसार, कारण झालं बस. तर लाल कलर येण्यासाठी बॅडगी मिरची पावडर पण टाकते मी, याच्याने काही तिखट होत नाही, तुम्हाला आता माहिती आहे.
या कथेला मन लावून शेवटपर्यंत ऐकल्यास त्याच्या जीवनात संपूर्ण सुख, स्वास्थ्य आणि समृद्धी आणि दैवी कृपा प्राप्त होते.
बघा म्हणजे लाल भडक दिसते, बस तेवढं तिखट आहे का नाही, कारण 2 चकली मसाले 2 टाकले आणि परत 4 मिरच्या पण टाकलेल्या आहेत, परत हे मसाला पण टाकले.
ही कथा शेवटपर्यंत ऐकणे फार आवश्यक आहे. गरुड पुराण, किंवा इतर पवित्र ग्रंथांमध्ये लिहिल्याप्रमाणे.
घ्या मळायला. आणि तर बघा पीठ पण मस्तपैकी मळून झालंय, महाराजांनी पीठ मळलेलं आहे एक नंबर आणि परफेक्ट. मी पाणी ठेवलं होतं तेवढं, ज्या कढईत पाणी ठेवलं होतं ना तेवढंच लागलं, काय कमी नाही काय नाही, म्हणजे व्यवस्थित पीठ मळलं आणि चवदार पीठ मळलेलं आहे. आणि त्याच्यात मी ना कोथिंबीर आणि अद्रक लसूण आणि जिरं टाकलं होतं आणि 2-3 लाल मिरच्या टाकलं होतं, ते पेस्ट पण टाकलं होतं मी. आणि चकली मसाला पण टाकले आणि लाल मिरची बिगडी मसाला नाही का तो पण टाकले, थोडंसं हळद टाकले, मीठ तीळ वगैरे टाकले, मस्त झालेले. ओवा वगैरे नाही टाकले कारण चकली मसाल्यामध्ये ना ओवा असतोच, मग खूप तिखट झालं असतं ना म्हणून. तर बघा फायनली मस्तपैकी मळालेले आहेत. तर आता चकल्या करायचं आहे, तर तुम्ही बघालच पुढचं. आणि मी काढत होते रील, त्यामुळं केस सोडलेला आहे. दुसरं काय समजू नका. दुसरं काय म्हणजे केस सोडून कसे काय थांबल्या म्हणून स्वयंपाक करताना, तर केस बांधणार आहे ऑलमोस्ट. चला मग महाराजांनी केवढं मोठं पीठ किती छान मळालेलं आहे. घमिल्यात मळालो आम्ही, आहे का नाही महाराज? महाराज जरा इकडं बघा. हे माझ्याच्याने झालं नसतं म्हणून महाराजांनाच बसवले. मस्त मळाले बघा, घट्ट कडक मस्त. तर हाय मित्रांनो, तर तुम्हाला तर माहिती आहे पीठ मळलेलं आहे. तर आता हे बघा 1 लिटर म्हणजे तेल आहे. तर बहुत आता, कारण 2 किलो चकल्या करायचं म्हणलं तर टाकावंच लागणार आहे भरपूर तेल. तर अख्खा एक पुडाच टाकते, म्हणजे तेल भरपूरच लागणार आपल्याला. आणि लगेच आता चकल्या करायला घेते, कारण आता 7:30 होत आलेत. बघा तर आता चकलीचं पीठ म्हणजे घट्टच मळालं थोडं, लय घट्ट पण नाही. जरा मग
मोठं झालंय.
बघा एवढं बसेल का, एवढं
मोठं झालंय ते. लय भरलंय.
बसतंय.
खालनं पडायची.
कसं होतंय काय माहिती, बघू आपण ट्राय करू. ट्राय ट्राय बट ट्राय महाराजच करते. अयो भैया मी करू का पहिलं, तुम्ही करता? म्हणजे ते करून देते, ते चकल्या करू
मी पण करते चकली, असं गोल गोल टाकते हा.
आणि चकल्या ते करून देणार आहे, मी फक्त तळायचं काम करणार आहे.
मी पण एक दोन करणार नाही, मला करायचंय.
द्या बरं करते, खाली ना दाखव बाळा जरा
मागणं करतात ग चकली. हे वाटणला हे कर.
एक असं ना.
इथून कर.
अगं
अगं इथून कर.
दिले याई ना, काय झाले?
ताकद आहे का अंगात? आले आले आले.
मला वाटतं जरा लईच घट्ट झाले.
घट्ट झाले.
दे इथं.
पातळ करावं लागत.
बघू का.
हा महाराज कैलं बघा, मेरे को नहीं जमा तो इन्होंने किया. कसं आहे ते पीठ जरा घट्ट झाले बरं का, पातळ करायला पाहिजे, नाहीतर लय जोर लावून लावून हात दुखत.
पातळ कर.
होय हो.
एवढी मोठी चकली, पहिली चकली.
हा दे. पहिली चकली कशी वाटते तुम्हाला? आता मी तळणार.
तर
हो महाराज जरा पाणी लावून हे करता का तुम्ही? का मीच मळून देऊ जरा?
हम्म. लागन तसं ते.
कारण ना लय म्हणजे हात दुखल, मग एवढं नाही दुखणार मग पातळ झाल्यावर. थोडस पाणी लागल.
मस्त चकल्या होतात.
एवढं पाणी वापरलं थोडस, म्हणजे लय घट्ट झालं ना. आम्ही ना अर्धा तास रेस्ट करायला ठेवलं होतं ना, मग ते उघडच ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते घट्ट झालं. झाकून ठेवायला पाहिजे होतं. हो तर झालं आता व्यवस्थित. म्हणजे तेव्हा पण चकल्या केल्यात बघा, एवढ्या चकल्या केल्या हो, हे एवढं आणि बघा हे प्लेटमध्ये.
3.
हा म्हणजे किती 5-6 केल्या. तर परत म्हणजे ते परत झाकून ठेवते आता.
बघा तर पहिली चकली.
तेल तापलंय आपलं.
हॅलो.
ठीक आहे
भारतीय संस्कृती रक्षक सेना व शिवजन्म मित्र मंडळ आयोजित वसुबारस पूजन.
बघा आपलं मस्तपैकी तळायला लागले.
खिडकीला लाइटिंग केली आणि खाली वसुबारस आहे आज.
आज दिवाळीनिमित्त पहिला दिवा म्हणजे वसुबारस. हे वसुबारसचं पूजन आज येथे होत आहे.
मम्मी खाली गायला हे वळायला लागले.
येथे उपस्थित राहिलेले सर्व
हा
वाव, मस्त होते, एक नंबर.
मान्यवरांचे सहर्ष स्वागत.
हे दाखव कसं वाटतंय.
भारतीय.
देतो.
काय
मंद
मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित आणि मग सामूहिक महाआरती लगेच चालू करता येतं आपल्याला. सर्वांनी एक साथ बाहेर सामूहिक महाआरती होईल. सर्वप्रथम गायीचं मान्यवरांच्या हस्ते पूजन होईल. फक्त लोकांनी एक साथ गर्दी करू नका, गाय नाही तर हे होईल.
गेल्या टायमाला गाय कशी होत.
थोडस
मस्त झालेत का?
अंतरावर थांबवावे.
एक नंबर झालं.
शैलेश इरफान आणि दीपक भाऊंना विनंती. 100 वेळा पंढरपूरची वारी केली आणि आपल्या हातून एक गोमातेची सेवा घडली किंवा गोमातेचे प्राण जर वाचले तर त्याची बरोबर.
तर बघा तर अजून तळायचंच चालले, अक्षरशः 9 वाजले, 8ला लागलो, आता 1 तास झाले. तर अजून बघा तळायचंच चालले आणि ह्यांचं चालल्यात चकल्या करायचं, बघू शकता तुम्ही. आणि इथं थांबा या साईडने दाखवते. एवढं चकल्या झालेले आहेत आपले, तीळ जास्त टाकले मी. आणि हे अजून एवढं बघा, आणि हे एवढं बघू शकता तुम्ही. बघा असे तर चालल्यात आपल्या चकल्या. मला वाटतं अजून एक तास तरी लागल चकल्या करायचं म्हणजे काय तोंडाच्या गप्पा नाही बरं का, खूप वेळ जातो खूप. आत्ता म्हणजे कंप्लीट 1 तास झाले, अजून 1 तास लागेल बहुतेक, कारण सारखं गॅस बारीक मोठं बारीक मोठं करून तळावं लागतं, तरच ते चकल्या कुरकुरीत तळल्या जातं. त्यात मी 2 किलोचं पिठाचं करायला लागले, त्यामुळं वेळ जाणारच आहे. बघा एवढ्या चकल्या झाल्या आपल्या, कसे झाल्यात बघा. चकल्या झाल्या, पण चकल्या होता होता पार 9:45 झाले बघा. कधी 7:45ला लागलं होतं. चकल्या तळायलाच खूप वेळ जातो. तर फायनली 2 किलोच्या चकल्या झाल्या आपल्या. त्या अशा उघड्याच ठेवल्या, थोडंफार आम्ही खाल्ल्या पण, म्हणजे भरपूरच खाल्ल्या, भरपूर म्हणजे 2-3 2-3 खाल्ल्या. तर एवढ्या झाल्या बस, नाही का नाही थकलो चकल्या कर कर. तर कसं वाटलं आजच्या, आणि चकल्या एकदम कुरकुरीत मस्त तळले, एक नंबर चकल्या झाल्या. चला बाय बाय.